नमस्कार. काल राजगुरुनगर शहरामध्ये दोन लहान मुलींवर अतिप्रसंग करून त्यांना निर्भीडपणे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ह्या अशा घटना राजगुरुनगर शहरामध्ये व आजूबाजूच्या शहरांमध्ये घडल्याने, अतिशय वाईट कृत्य घडल्याने, खूप वेदनादायक घटना झाल्यामुळे आम्हाला फार वाईट वाटलेले आहे. त्यांचे कुटुंब हे गोसावी समाजाचे कुटुंब असून तिचे त्या लहान मुलींचे जे वडील आहेत ते महानगरपालिकेच्या घंटागाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करत असतात. हा कुटुंब, हा जो आरोपी आहे जीवनदास यादव म्हणून, हा त्यांच्या शेजारीच राहण्यास असून त्याने हे अतिशय वाईट कृत्य केलेले आहे. याचा आम्ही निषेध करत आहोत भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुक्याच्या वतीने. अशा घटना घडत असताना आपल्या आजूबाजूला कोण राहतंय, ओळखीचे लोक आहेत का, संशयास्पद कोणी आहे का, हे आपण आवर्जून पाहिले पाहिजे. एक महिला म्हणून मी आजूबाजूच्या सगळ्या महिलांना सांगेल की आपल्या ह्या चिमुरड्या मुली शाळेत जातात, आजूबाजूला खेळत वगैरे असतात, तर आजूबाजूला कोण आहे, कुठलचे आहे, बांगलादेशी आहेत, परप्रांतीय आहेत की इतर कोणत्या समाजाचे आहेत, संशयास्पद कोणत्याही हालचाली वाटल्यावरती आपले गृहमंत्री साहेबांनी पोलीस प्रशासनाने एक नंबर डायल करण्यासाठी दिलेला आहे एकशे बाराचा. कोणतीही अशी घटना आपल्याला वाटली तर त्या घटनेचा एक तीव्र निषेध म्हणून आपण लगेच एकशे बाराला कॉल केला पाहिजे किंवा इतर हिंदुत्ववादी संघटना, समाज समाजासाठी काम करणाऱ्या संघटना आजूबाजूला असतात, त्यांना आपण सावध केलं पाहिजे. आपण सावध झालो तर इथून पुढे होणाऱ्या ह्या अत्याचारांवर आपण काहीतरी आळा बसवू शकतो. गृहमंत्री साहेबांनी निवेदन दिले होते की अशा जर घटना घडल्या तर अवश्य कळवा, आपण जास्तीत जास्त त्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करू. हा जो राजगुरुनगरचा प्रकार घडलेला आहे अतिशय दुःखदायक ही बाब आहे. ह्या दोन मुली कार्तिकी व दुर्वा सुनील मकवाने या मुलींवर हा जो प्रकार घडला हा चिंता करण्यासारखा प्रकार आहे. यामुळे काय झालंय, पूर्ण राजगुरुनगर शहर हळहळ व्यक्त करत आहे. पण फक्त हळहळ व्यक्त करून होणार नाही, आपल्याला ह्या आरोपीला जास्तीत जास्त चांगला तपास करून फाशीची शिक्षा देण्याची आहे. मी स्वतः एक ॲडव्होकेट असून ह्या गोष्टीचा सखोल तपास करण्यासाठी पोलीस यंत्रणा व वकील बांधवांच्या सोबत प्रयत्न करणार आहे. महिला म्हणून व एक मुलगी म्हणून याचं मला फार वाईट वाटतंय की अशा घटना वारंवार घडत आहे व आपला आपण याच्यावरती काहीही यंत्रणा व्यवस्थितपणे राबवत नाही आहोत. परंतु आता आपलं जे भा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे व गृहमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस झालेले आहे, आमच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ आहेत, यांनीही काल सांगितलेले आहे की या आरोपीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होईल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत महिलांच्या वतीने. आपल्या आजूबाजूला संशयास्पद कोणीही काहीही आढळलं तर आम्हाला संपर्क करा. आम्ही पंच्याण्णव टक्के नाही पण सत्तर टक्के तरी ह्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करू. आजपर्यंतचा जर रेशो पाहिला, पंच्याण्णव टक्के ह्यामधले पॉक्सोच्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत ते ओळखीचे आहेत, आजूबाजूला राहणारे आहेत. तर आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे की आपल्या आजूबाजूला कोण राहते, कुठून आलेले आहे, यांचा पूर्ण डेटा पोलीस स्टेशनला आपण दिला पाहिजे. आपण भाडे करार त्यांच्यासोबत करतो, त्यांचे कागदपत्र कुठले आहेत हे तपासलं पाहिजे. कारण हा जो जीवनदास यादव हा आरोपी आहे, हा आम्हाला असे समजले आहे की बांगलादेशातून इथे राहण्यास आलेला आहे व हॉटेल व्यावसायिक असून तो तिथे काम करत आहे. जर अशा पद्धतीने जर हे घटना घडत असतील तर कुठेतरी ह्या थांबवण्यासाठी आपल्याला परप्रांतीय बाहेरून आलेल्या लोकांचा काहीतरी डेटा मिळणे गरजेचं आहे, कारण इथून पुढे ह्या घटना आपण थांबवू शकू. या लहानग्या मुलींच्या जीवांना आपण परत तर आणू शकत नाही, परंतु त्यांच्या कुटुंबाच्या सोबत उभं राहून या गुन्ह्यांची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करूया. या घटनेची सखोल चौकशी होईल. या घटनेच्या चौकशीत आपल्याला जे जे काही सहकार्य करता येईल भारतीय जनता पार्टी किंवा महिला म्हणून मी पूर्णपणे स्वतः लक्ष देऊन याच्यात हे करणार आहे. त्यामुळे या आरोपीला जास्त शिक्षा होईल याच्यासाठी मी प्रयत्न करेन. जय श्रीराम.